हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेत तर असायलाच हवं. चला तर मग आज आपण बनवूया मांजरीच्या फेसकटचा केक मुलीच्या वाढदिवसासाठी एक किलोचा. दोन कप प्रीमिक्स घेतलं मी, त्यात इसेन्स, कलर, ऑइल टाकून घेतलं. व्यवस्थित बॅटर बनवून घेतलं पाणी टाकून आणि केकच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं. केकचं भांडं व्यवस्थित टॅप करून घेतलं. गॅस एकदम कमी फ्लेमवर केला, त्याच्यावर तवा ठेवला, थो तवा थोडा तापू द्यायला, त्याच्यानंतर त्याच्यावर केकचं भांडं ठेवलं. बघा बड्डे गर्ल आणि तिची मैत्रीण मधामधात चालूच असतं. असो, व्हिप क्रीम घेतली आता थोडीशी व्हिप क्रीम व्हिप करून घेतली. जेव्हा अशाच्या रेषा पडतात ना, समजून घ्यायचं आपली क्रीम होत आलेली आहे. जास्त स्टेजवर व्हिप करायची गरज नाही. खाली थोडे आईस क्यूब घेतले मी. हव्या असलेल्या रंगाची व्हिप क्रीम वेगवेगळी करून घ्यायची. त्यातही थोडासा इसेन्स तुम्ही टाकू शकता. बघू शकता तुम्ही आपली क्रीम व्हिप झालेली आहे. चला तर मग आता आपण केक करायला घेऊया. जो केक आपण शिजून घेतला होता त्याचे तीन चार लेयरमध्ये काप करून घेतले. शुगर सिरप बनवून घेतलं. थोडं थोडं शुगर सिरप केकवर टाकून घ्यायचं. प्रत्येक लेयरवर शुगर सिरप टाकून घ्यायचं आणि त्याच्यावर व्हिप क्रीम लावून घ्यायची. व्यवस्थितपणे क्रमकोट करून घ्यायचं.
पायनॅपल क्रश टाकायचा थोडासा. अशाच प्रकारे आपण सर्व लेअर सेट करून घ्यायच्या. व्यवस्थित क्रम कोट करून घ्यायचा. नवीन असल्यामुळे फिनिशिंग थोडी कमी येऊ शकते आपल्याकडून, पण प्रॅक्टिस करायला काही हरकत नाही.
आता आपण फायनल फिनिशिंग देऊन घेऊया. नोझल घेऊन व्यवस्थित डिझाईन करून घ्यायची. थोडंसं चॉकलेट चॉकलेट गनाश करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मांजरीचा फेस कट बनवत आहे मी. आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा. कमेंट करून नक्कीच सांगा कसा झाला केक. व्यवस्थित प्रकारे मिशा काढून घ्यायच्या मांजरीच्या आणि डोळेसुद्धा. माझ्या मुलीचा वाढदिवस होता म्हणून घरीच केक बनवला. Thanks for watching. Bye. Like, share, subscribe.